आज मी मस्त तोंडाला पाणी आणणारी कवटाची चटणी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेवणासोबत तोंडी लावायला किंवा नुसती ही चटणी बनवून जरी भाजी पोळी त्याच्यासोबत खाल्ली ना तरी खूप भारी लागते. कवटा कवट तर असं तुम्ही खूप वेळेस खाल्लं असेल, पण कवटाची चटणी देखील खूप भारी होते. तर सगळ्यात अगोदर आपण कवट फोडून घ्यायचं आहे, म्हणजे कवटाचं वरची जी साल असते ती काढून घ्यायची आणि कवट छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने कट केलेलं आहे. तर आता जे कवट आपण कट करून घेतलेलं आहे ते कवट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. आता ही ही जी चटणी आहे ती मी मिक्सरच्या भांड्यात बनवत आहे. तुमच्याकडे जर वाटा परवटा असेल तर वाट्यावर देखील वाटू शकता. सोबत लसूण, जिरे आणि अर्धा अर्धी वाटी मी इथं शेंगदाणे टाकलेले आहेत आणि शेंगदाणे कच्चेच टाकायचे आहेत आणि मोठा एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि कोथिंबीर टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी टाकून छान मिक्सरमध्ये फाईन असं मिक्सरमध्ये दळून घ्यायचं किंवा फिरून घ्यायचं. तर कोथिंबीर देखील नक्की टाका आणि तुमच्याकडं कोथिंबीरीच्या मुळ्या असतील ना तर मुळ्यासकट कोथिंबीर टाकली तरी खूप भारी ही चटणी लागते. आता याच्यात पाणी टाकून मी छान अशी वाटून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यातच. तुम्ही पाहू शकतात कशा पद्धतीने वाटले आहे, एकदम फाईन अशी इथे ही चटणी वाटून घेतलेली आहे. आता वाटून घेतलेली चटणी एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. तर आता ही चटणी काढून घेतल्यानंतर आपल्याला चटणीवर एक तडका टाकून द्यायचा आहे. तर चटणी भांड्यात काढल्यानंतर कढाईमध्ये म्हणजे पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे, कारण थोडीशी चटणी जास्त टाकली लसूण वगैरे तर ह्याला वरतून तेलाचा तडका दिल्यानंतर या चटणीची टेस्ट खूप भारी येते. तर त्याच्यासाठी मी इथं पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल थोडं जास्त टाकायचं, कारण अगोदर कुठंच तेल टाकलेलं नाही आणि वाटलेली चटणी आहे, आंबट तिखट आहे म्हणून थोडंसं तेल जास्त टाकायचं. तुम्हाला जर एवढं तेल टाकायचं नसेल तर तुम्ही कमी थोडं वापरलं तरी चालेल, पण वाटलेल्या चटणीमध्ये थोडं तेल जास्त टाकल्यावर चटणी खूप भारी लागते. तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर जिरे इथं टाकून घ्यायचे आणि नंतर गरम केलेलं तेल इथं चटणीमध्ये टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं तेल चटणीसोबत. आता ही चटणी तुम्ही भाकरी, चपाती, भात किंवा जेवणासोबत तोंडी लावायला बनवू शकता. तर इथं छान अशी आपली झणझणीत कवटाची चटणी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका.